नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Meera bhayndar mahanagarpalika अंतर्गत तीनशे अठ्ठावन्न पदांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात जाहीर करण्यात आली होती आणि या भरती प्रक्रियेसाठी सप्टेंबर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज टी सी एसमार्फत मागवण्यात आले होते. तर या भरती प्रक्रियेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट म्हणजे या भरती प्रक्रियेला स्थगिती जी आहे मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे. तर याचं कारण काय आहे डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याचबरोबर ही भरती प्रक्रिया पुढे कशा पद्धतीने राबवली जाईल याबाबत सुद्धा जे अपडेट आहेत या माहिती आपण डिटेलमध्ये चेक करूयात. तर पाहू शकता ही तीनशे अठ्ठावन्न जागांसाठीची जी जाहिरात आहे सप ऑगस्टमध्ये तीस ऑगस्ट एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जाहीर करण्यात आली होती. गटक संवर्गातील सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस साठीची ही जाहिरात. त्याचबरोबर टी सी एस मार्फत ही अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे हे ॲक्टिवेट करण्यात आली होती. आता या भरती परी प्रक्रियेबाबतची परीक्षा त्याचबरोबर उमेदवारांचं हॉल तिकीट याबाबत उमेदवार वाट बघत असताना एक महत्त्वाची अपडेट त्यांच्यासाठी आली आहे. भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी या भरतीवर या पदभरतीवर आक्षेप नोंदवला आहे आणि या कारणामुळे Meera bhayandar महापालिकेच्या नोकर भरतीला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे. सात तारखेची अपडेट आहे ही, पाहू शकता. Meera bhayandar महानगरपालिकेच्या तीनशे अठ्ठावन्न विविध पदांच्या नोकर भरतीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे. भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी आक्षेप घेत ही भरती अन्यायकारक असल्याची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून नगरविकास विभागाचे प्रधान सचिव यांनी भरतीला स्थगिती देण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे नोकरीसाठी अर्ज केलेल्या बेरोजगार तरुणांची संधी हिरावली असून मुख्यमंत्र्यांच्या स्थगितीविरोधात संताप व्यक्त होत आहे. महापालिकेकडून तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी सरळ सेवा पदभरतीची प्रक्रिया सुरू केली होती आणि त्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसची निवड करण्यात आली होती. पात्र विद्यार्थ्यांचे विविध जिल्ह्यात परीक्षा घेण्यात आल्या होत्या, परीक्षा झाल्या होत्या मला वाटतंय Meera bhayandar महानगरपालिकेच्या. मात्र भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी ही भरती अन्यायकारक असल्याचा आरोप करत स्थगिती देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार नगरविकास विभागाचे प्रधान सचिव यांनी स्थगिती देण्याचे आदेश महापालिकेला दिलेले आहेत आणि या अंतर्गत न्यायालयात याचिका जी आहे महापालिकेच्या सरळ सेवा भरती विरोधात महाराष्ट्र अग्निशमन सेवा महासंघ आणि कंत्राटी फायरमन कामगार न्यायालयात याचिका दाखल केली आहे. आणि अग्निशमन विभागापासून गेल्या सहा ते सात वर्षापासून फायरमन पदावर काम करणाऱ्या शंभर प्रतिशत कर प्रतिष्ठित जे कर्मचारी आहेत यांना सेवेत सामावून घेण्याची मागणी संघाने याचिकेच्या माध्यमातून केली आहे. अशाच पद्धतीची याचिका जी आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका सुद्धा ही जाहीर करण्यात आली होती आणि त्या अंतर्गत सुद्धा यामध्ये न्यायालयीन प्रतीक्षेमध्ये असल्यामुळे ती सुद्धा भरती प्रक्रिया सध्या स्थगिती न्यायालयाने दिली आहे. आणि याच पद्धतीने मीरा भाईंदर महानगरपालिका सुद्धा ही स्थगिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्याचबरोबर या संदर्भात सुद्धा याचिका ही न्यायालयामध्ये दाखल आहे आणि या सगळ्या कारणामुळे पदभरतीचा जो निकाल आहे परीक्षा झालेल्या उमेदवारांसाठी हा निकाल लांबणीवर जाणार आहे. पाहू शकता याच्या अंतर्गत मीरा भाईंदर महानगरपालिकेचा पुढची जी अपडेट असेल म्हणजे उमेदवारांची परीक्षा झालेली आहे मला वाटतं आणि परीक्षा झाली असेल तर परीक्षा झाल्यानंतर ना उमेदवारांचा जो अंतिम निकाल आहे या अंतिम निकालासाठी खूप वेळ लागू शकतो. स्थगिती उठवल्यानंतर ना पुढची प्रक्रिया टी सी एस मार्फत केली जाईल. उमेदवारांची मार्क लिस्ट असेल, त्याचबरोबर उमेदवारांची मेरिट लिस्ट असेल, अशा सगळ्या प्रक्रिया केल्या जातील आणि या प्रक्रियेला अंदाजे कमीत कमी चार ते पाच महिने लागण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट मीरा भाईंदर महानगरपालिका पदभरतीसाठी सुद्धा स्थगिती ही शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. लवकरच या संदर्भात सुद्धा पुढची प्रक्रिया कशी होते याबाबत आपल्याला अपडेट मिळतील. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.